नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे Life of Freedom या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आज आपण भारतात झपाट्याने वाढणाऱ्या एका क्षेत्राकडे बघणार आहोत. तर हे क्षेत्र आहे semiconductor and electronics manufacturing industry. हा मित्रांनो, हे सेक्टर आज खूप झपाट्याने वाढत आहे. जर तुम्ही बघत असाल, आज प्रत्येकजण एक मोबाईल वापरत आहे, कार वापरत आहे. तर ह्या सर्व जर चालवायचे असेल आपल्याला, तर आपल्याला एक सेमीकंडक्टर हे खूप महत्त्वाचे आहे. ह्या चिप्स ह्या सध्या तरी आपल्याला भारतातून मॅन्युफॅक्चरिंग करणं फार मुश्किल आहे. तर भारतामध्ये जर बघितलं तर फार थोड्याच कंपन्या यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करतात आणि हे सगळं आपल्याला इम्पोर्ट करावं लागतं आणि बाकीच्या देशांनाही हे इम्पोर्ट करून मॅन्युफॅक्चरिंग करावं लागतं. तर यामध्ये सर्वात अग्रगण्य जे आहेत तर Taiwan, China, US, Germany, South Korea, तर हे सगळे देश यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग करतात. पण यामध्ये भारताचा नंबर फार कमी याच्यात आहे. तर ह्यामध्ये भारतातल्या जवळपास 4 ते 5 कंपन्या यामध्ये कार्यरत आहेत. तर मित्रांनो, आज या भागामध्ये आपण बघणार आहोत की नेमकी या क्षेत्रामध्ये आपल्याला काय ऑपॉर्च्युनिटी आहेत, आपण कुठल्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो, याच्यामध्ये LongtermInvestment आपल्यासाठी काय अवेलेबल आहे त्यामध्ये, आणि कुठल्या कंपन्या याच्यामध्ये आपण चांगल्या आहेत आणि इन्व्हेस्टमेंट करता आपल्याला याच्यामध्ये काय फायदा होऊ शकतो आणि आत्तापर्यंत त्यांनी काय प्रोग्रेस केलेली आहे आपल्या भारतामध्ये आणि आपल्या भारतातून काही ऑपरेटही होतात, काही बाहेरच्याही कंपन्या आहेत. तर चला बघूया आजच्या व्हिडिओबद्दल. मित्रांनो, भारताचं हे सेमीकंडक्टरचं मॅन्युफॅक्चरिंग जे क्षेत्र आहे हे 2030पर्यंत जवळपास हे $110 बिलियन एवढं होणार आहे. म्हणजेच भारतीय रुपयेमध्ये जर हे कन्वर्ट करायचं ठरलं तर हे जवळपास 9 ते 10 लाख कोटी एवढं हे इमर्जिंग मार्केट आहे. तर तुम्ही ह्या आकडा बघूनच तुम्ही समजू शकता की याच्यामध्ये किती मोठं एक चॅलेंज आहे आणि किती मोठे एक इन्व्हेस्टमेंटची आपल्याला संधी आहे. तर यामध्ये आपण कुठल्या कुठल्या कंपन्या आहेत, त्यांचा व्यवसाय काय आहे, त्यांचे जे फ्युचर प्लॅन्स काय आहेत, त्यांचा आता जर एक्झिस्टिंग त्यांचा बॅलन्स म्हणतो बॅलन्स शीट काय आहे, त्यांचं प्रॉफिट लॉस काय झालेला आहे, तर ह्या सगळ्या गोष्टी आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सध्या जगभरामध्ये हे सेमीकंडक्टरचं मॅन्युफॅक्चरिंग आणि सेमीकंडक्टरची जी मागणी आहे ती खूप प्रचंड प्रमाणात वाढत आहे. प्रत्येक जे आपण यूज करत आहे आपल्या, जसं मी सांगितलं तुम्हाला की आपल्या मोबाईल, कार, त्यानंतर कम्प्युटर, AI, तर 5Gचं हे जे नेटवर्क जाळं आपल्याला दिसतंय, इंटरनेटचं जाळं दिसतंय, तर हे सगळं चालवण्याकरता डिफेन्स सेक्टर, तर हे सगळं चालवण्याकरता ह्या चिप फार महत्त्वाचं कार्य करतात. तर तुम्ही बघितलं असेल मागे आपल्याला 2020-21मध्ये चिपचं शॉर्टेज कसं आलं होतं. त्यावेळेस कोविड पिरियड होता आणि त्याच्यानंतर मॅन्युफॅक्चरिंगही बंद होतं. त्याच्यानंतर आपल्या भारतामध्ये तर इम्पोर्ट बंदच होतं आणि बाहेरच्या देशामध्ये पण सुद्धा जे मॅन्युफॅक्चरिंग आहे ते बंद झालं होतं आणि त्यामुळे आपल्याला सगळं शॉर्टेज आलं होतं चिपचं. तर हे तुम्हाला आठवत असेल मित्रांनो.
तर हे चिप मॅन्युफॅक्चरिंग जर आपल्याला कमी झालं तर सगळं हा बिझनेस हा ठप्प होण्याच्या मार्गावर असतो. त्यामुळे हे मॅन्युफॅक्चरिंग वाढवणं हे गरजेचं आहे. यामध्ये आपला भारत देशही खूप प्रयत्नशील आहे. तर भारतानेही याच्यामध्ये काही स्कीम्स आणलेल्या आहेत. तर जे उद्योग आहेत तर त्याच्यामध्ये ज्यांना मॅन्युफॅक्चरिंग करायचं आहे, या उद्योगामध्ये ज्यांना सेमीकंडक्टर ज्या उद्योगामध्ये त्यांना यायचं आहे तर त्यांच्यासाठी काही PLI स्कीमही त्यांनी गेलेल्या आहेत आणि तर नव्याने त्यांना काही पायाभूत सुविधाही उपलब्ध करत आहेत. तर भारत देशही यामध्ये आपला मागे नाही आहे. यामध्ये जवळपास भारतातल्या ज्या मोठ्या उद्योग समूहातल्या काही कंपन्या, आता लेटेस्टली आपण जर ऐकलं असेल तर वेदांता, त्यानंतर हा वेदांता ग्रुप पण याच्यामध्ये एंट्री करतोय, रिलायन्ससारखी कंपनी यामध्ये एंट्री करते. तर तुम्ही याच्यामध्ये बघितलं असेल की आता रिलायन्स आणि वेदांता यासारखे जर ग्रुप यामध्ये जर यायला लागले तर फार मोठा प्रचंड याच्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग होणार आहे, सॅच्युरेशनही वाढणार आहेत आणि याच्यामध्ये ही प्रोडक्शन कॅपॅसिटी भारताची वाढेल. त्यामुळे भारताला जास्त याच्यामध्ये मागणी होत असतो. त्याचं मॅन्युफॅक्चरिंगही चांगल्या प्रकारे भारतामध्ये होत आहे. भारताची अर्थव्यवस्था ही खूप वाढत आहे. मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल की भारताचा GDP हा कसा वाढत आहे. तर नसेल बघितला तर तुम्ही माझा हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा की भारताचा GDP आपल्याला कसा वाढत आहे, किती मागच्या वेळेस मागच्या क्वार्टरमध्ये किती होता आणि पुढचं काय प्रेडिक्शन आहे, तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये नक्की बघा. आपल्यासमोर काही मी शेअर करत आहे, जसं की इंडिया SemiconductorStocks कोणते कोणते आहेत ते आपण बघणार आहोत. तर आपण बघितलं की ग्लोबल मार्केट, तर आपल्यापुढे एक जागतिक एक चार्ट दिसत आहे, त्यामध्ये नकाशा आहे, जागतिक नकाशा. तर यामध्ये असं दिसतंय की ग्लोबल व्हर्सेस इंडिया. तर यामध्ये ग्लोबल सेमीकंडक्टर मार्केट जे आहे ते प्रोजेक्टेड जवळपास $600 बिलियन आहे. आणि जर आपण हे 600 बिलियन डॉलरच्या अगेन्स्ट भारतामध्ये जर त्याचा बघितलं आपण, त्याचे जो प्रोजेक्शन दिलेलं आहे तर ते $110 बिलियन एवढं दिलेलं आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं ते 9 ते 10 लाख करोड एवढं हे मार्केट वाढणार आहे. तर यामध्ये आपल्याला दिसतं इथे जागतिकच्या नकाशामध्ये हे जे याच्यामध्ये दिसतं आपल्याला इथे हे ऑरेंज कलर आहे आणि हे येलो कलरचे दिसतात. तर येलो कलरचे जे काही हे नकाशे आहेत ते दिसतं आपल्याला, हे कंट्रीजचे लोकेशन आहेत. तर हे मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीज आपल्याला दिसतात की यामध्ये कोणत्या कोणत्या मॅन्युफॅक्चरिंग आणि कोणत्या कोणत्या कंट्रीजमध्ये किती मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत. तर यामध्ये असं दिसतंय की तैवानमध्ये जवळपास 75 मॅन्युफॅक्चरिंग युनिट्स आहेत, जपानमध्ये 102 आहेत, चायनामध्ये 73 आहेत, त्यानंतर साऊथ कोरियामध्ये 12 आहेत आणि इंडियामध्ये 4 आहेत. त्यानंतर USमध्ये 75 आहेत.
आणि ह्या बाकीच्या कंट्रीजमध्येही असेच या प्रकारे 20-40, जर्मनीमध्ये आहेत. जवळपास यामध्ये असं दिसतंय की 15% जवळपास यामध्ये आपल्याला CAGR return यामध्ये भेटण्याची शक्यता आहे यामध्ये, या सेमीकंडक्टर मार्केटमध्ये. यामध्ये मित्रांनो, आपल्याला भारतामध्ये काही एक नवीन मिशन चालू केलेलं आहे, सेमिकॉन मिशन नावाचं. तर यामध्ये भारतीय गव्हर्नमेंट यामध्ये आपल्याला मॅन्युफॅक्चरिंग सेटअपसाठी काही आपल्याला प्रयत्न करत असाल तुम्ही तर आपल्याला ते मदत करते. तर यामध्ये एक PLI scheme त्यांनी एक यामध्ये आपल्याला दिलेली आहे. तर या काय आहे की प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह स्कीम यामध्ये त्यांनी एक मूलभूत आपल्याला एक हेल्प म्हणून त्याच्यामध्ये दिलेले. त्यानंतर काही आपल्याला जे अपुरं काय पडतं त्याच्यामध्ये की डिझाईन सेंटर. भारतामध्ये होत आहे काय की सेमीकंडक्टर इंडस्ट्री आहे पण परंतु त्या प्रकारचं आपल्याकडे इन्फ्रास्ट्रक्चर नसल्यामुळे, त्यानंतर डिझाईन सेंटर नसल्यामुळे आज आत्तापर्यंत ते सेटअप होत नव्हतं. तर भारतामध्ये आता काही चेन्नई किंवा साऊथ इंडिया यासारख्या ठिकाणी नवीन नवीन प्रोजेक्ट्स आलेले आहेत. तर ते कुठल्या कंपन्या आहेत त्या पण आपण बघणार आहोत. तर ओसाट डेव्हलपमेंट हा एक नवीन त्याच्यामध्ये कन्सेप्ट आहे. म्हणजेच काय की outsource semiconductor assembly and testing unit, तर याच्यामध्ये जास्त फोकस केलेला आहे. मित्रांनो, यामध्ये भारत सरकारनेही सेमिकॉन मिशन नावाचा एक चालू केलेला आहे. तर यामध्ये ह्या ज्या नवीन मॅन्युफॅक्चरिंग होणाऱ्या ज्या कंपन्या आहेत त्यांना सेमीकंडक्टर इंडस्ट्रीमध्ये ज्या नव्याने एंट्री करत आहेत तर त्यांना ह्या मदत करणार आहेत. हे बघा मित्रांनो, हे सेमीकंडक्टर उद्योगासाठी प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह योजना डिसेंबर 2021मध्ये चालू केलेली आहे. जवळपास याच्यामध्ये 76,000 कोटी म्हणजे US 10 billion याचा निधी याच्यामध्ये आपल्याला उभारण्यात आलेला आहे. तर जो या धोरणात्मक उद्योगाला लक्ष्य करणारा पहिला राष्ट्रीय कार्यक्रम होता. वाढीव उत्पादनांवर आधारित प्रोत्साहन देऊन भारताच्या उत्पादन क्षमतांचा चालना देण्यासाठी PLI योजना हे सरकारचे प्राधान्य धोरण माध्यम आहे. सध्या ही योजना भारतीय अर्थव्यवस्था 14 क्षेत्रामध्ये लागू आहे. सेमीकंडक्टरसाठी PLI योजना ही कोणत्याही उद्योगासाठी सरकारची सर्वात मोठी वचनबद्धता आहे. तर सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये भारतामध्ये जवळपास या 12 कंपन्या टॉपच्या कंपन्या आहेत. तर यामधील पहिली कंपनी आहे DixonTechnology, त्यानंतर दुसरी कंपनी आहे KaynesTechnology, त्यानंतर भारत इलेक्ट्रॉनिक्स, त्यानंतर Moschip टेक्नॉलॉजीज, त्यानंतर चौथी आहे सेस्केन टेक्नॉलॉजीज, त्यानंतर टाटा एलेक्झाय, त्यानंतर ASM technologies, त्यानंतर SEPL semiconductor, RIR power electronics, त्यानंतर MIC electronics, त्यानंतर लार्सन अँड ट्युब्रो, त्यानंतर CG power and industrial solutions. तर ह्या जवळपास महत्त्वाच्या 12 कंपन्या आपल्याला याच्यामध्ये सेमीकंडक्टर इंडस्ट्रीमध्ये सध्या अग्रगण्य दिसत आहेत.
तर यांचं वन बाय वन आपण त्यांचं सध्याची करंट प्राईस आपण चेक करूया. यातली पहिली कंपनी आहे DixonTechnologies. तर यामध्ये आपण बघू शकतो की यामध्ये याची जर करंट मार्केट प्राईस आहे 18,103 रुपये प्राईस आहे याची. तर DixonTechnology market cap आहे त्याची 1,09,548 करोड, तर एवढं त्याचं मार्केट कॅप आहे. तर ह्या कंपनीची जर माहिती बघितली तर इथे DixonTechnology ही इलेक्ट्रॉनिक मॅन्युफॅक्चरिंग सर्व्हिसमधली एक अग्रगण्य कंपनी आहे. तर यामध्ये आपल्याला असं दिसतंय इथे बघा की इथे हे चार्ट आहे त्याचा. तर इथे ह्या 12,556 त्याचा लो होता आणि आता 18,000वर ही कंपनी आता आलेली आहे. त्यानंतर इथे दिसते की हा 200 डेज आणि 50 दिवसाचा मुव्हिंग ॲव्हरेजच्या पण ही कंपनी वरती ट्रेड करत आहे. तर कंपनीचं हे रिझल्ट्स खूप चांगले आहेत. कंपनीचं हे जे सेल्स पण डे बाय डे वाढत चाललेलं आहे. तर जून क्वार्टर एंडमध्ये 12,836 करोड याच्यामध्ये हे सेल्स झालेलं आहे रुपीजमध्ये. याच्यामध्ये कंपनीचं ऑपरेटिंग प्रॉफिट, हे नेट प्रॉफिट हे कंपनीचं दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. इथे दिसतंय आपल्याला इथं 465, 280 हे वाढत चाललेलं आहे मागच्या क्वार्टरप्रमाणे. तर दुसरी कंपनी आहे KaynesTechnology. तर KaynesTechnology ही सुद्धा एक इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंग सर्व्हिसेसमध्ये कंपनी आहे. त्यानंतर ही EMS आणि OSAT with significant growth potential यांच्यामध्ये खूप डिझाईन आणि याच्यामध्ये पण यांचं खूप ग्रोथ पोटेन्शियल आहे. तर ही कंपनी जवळपास आता रिसेंट इन्व्हेस्टमेंट केलेली आहे त्यांनी 4,995 करोड रुपयाची इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तामिळनाडूमध्ये. त्यांची फॅसिलिटी एनहान्स केलेली आहे त्यांनी, प्रोडक्शन कॅपॅसिटी वाढवलेली आहे त्यांनी. 3 नंबरची कंपनी आहे भारत इलेक्ट्रॉनिक्स. तर Bharat Electronics is a leader defence electronic and strategic कॉन्ट्रॅक्टमध्ये company आहे. The company enjoy stable government support and ensuring consistent business growth with CMP approximately 385. The BEML ही एक गव्हर्नमेंट अंडरटेकिंग कंपनी आहे, त्यामुळे याला एक स्टेबिलिटी यामध्ये आहे. सेक्टर यामध्ये डिफेन्स सेक्टरमध्ये प्रोव्हाइड करणे ही एकमेव कंपनी आपल्याला इथे दिसते. त्यानंतर Moschip नावाची कंपनी, ही मॉस टेक्नॉलॉजी फॅबलेस डिझाईन याच्यामध्ये डिझायनिंग याच्यामध्ये यांचं आहे. तर ही पण एक खूप चांगली कंपनी. तर सॅस्केन टेक्नॉलॉजीज नावाची कंपनी आहे. तर याचं करंट मार्केट प्राईस आहे 1490 आहे. त्यानंतर टाटा एलेक्झाय, तर ही खूप छान कंपनी आहे. हिचंही खूप फंडामेंटल्सही चांगले आहेत कंपनीचे. ऑटोमोटिव्ह क्षेत्रामध्ये हिची अग्रगण्य मानली जाते ही कंपनी. तर चिप डिझाईनची जी पोझिशन चांगली आहे, ही लीडर आहे सेमीकंडक्टर इंडस्ट्रीमध्ये टाटा एलेक्झाय. त्यानंतर ASM Technologies, तर ही खूप अग्रगण्य कंपनी आहे सर्व्हिसेसमध्ये, इंजिनिअरिंग सर्व्हिसेसमध्ये, व्हायटल सेमीकंडक्टर इकोसिस्टम यामध्ये ही प्रोव्हाइड करते. तर आपण वन बाय वन जर गेलं याच्यामध्ये तर तुम्ही तुमचं ॲनालिसिस तुम्ही स्वतः करू शकता. याच्यामध्ये जर तुम्ही जर screener.in, मी फक्त कंपनीची नावं तुम्हाला दिली, जसं की आपण Dixon Technology बघितलं याच्यामध्ये, तर ही 12 नावं तुम्ही याच्यामध्ये तुम्ही हे बघा. याच्यानंतरचं ASM technology, याच्यानंतर SPEL semiconductor आहे, त्यानंतर RIR power electronics आहे, त्याचा 300 रुपये करंट मार्केट प्राईस आहे सध्या. त्यानंतर MIC electronics आहे, तर याचाही जवळपास 72 रुपये सध्या याचा करंट मार्केट प्राईस आहे. तर अशा कंपन्याही तुमच्या पोर्टफोलिओमध्ये तुम्ही आता घेऊन ठेवा. याच्यानंतर ह्या मल्टीबॅगर होणारच आहेत. L&T, तर L&T सुद्धा याच्यामध्ये ही जवळपास सध्या सर्व 3540 त्याचा करंट मार्केट प्राईस आहे. त्यानंतर CG power ही कंपनी मित्रांनो एक 5 वर्षामध्ये या कंपनीचा काय पालट झालेला आहे मित्रांनो. या कंपनीचा जर तुम्ही 5 वर्षापूर्वी जर स्टॉक प्राईस बघितला असता ना, तर आता ही तुमच्या मल्टीबॅगर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असती कंपनी. 50च्या खाली ट्रेड करत होती 2020-21मध्ये, पण आज ही कंपनी बघायला गेलं तर ही कंपनी 700च्या पुढे त्यांचा करंट मार्केट प्राईस आहे. तर अशा पद्धतीने ही मल्टीबॅगर कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये होत गेली असते आणि सेमीकंडक्टर इंडस्ट्रीमध्ये पण यांचं आता पाऊल पडत आहे. त्यामुळं आपण ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंट करतो तर ह्या कंपन्या पूर्ण आपल्या भारत इलेक्ट्रॉनिक, लार्सन, जर तुम्हाला स्टेबिलिटी जर हवी असेल तर तुम्ही रिस्क रिवॉर्ड तुमचा एक मॅट्रिक्स मी इथं तयार केलेला आहे तुमचा, तर याच्यामध्ये तुम्ही तुमचं इन्व्हेस्टमेंट तशा पद्धतीने तुम्ही करू शकता की तुम्हाला जर स्टेबल ग्रोथ पाहिजे असेल तर भारत इलेक्ट्रॉनिक, लार्सन अँड टुब्रो आणि CG power solution ह्या 3 कंपन्यांमध्ये तुम्ही बिनधास्त तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता यामध्ये, कारण ह्या स्टेबल इन्व्हेस्टमेंट आहेत. तर higher growth opportunities DixonTechnology, KaynesTechnology आणि टाटा LXI, तर ह्या कंपन्यांमध्ये तुम्हाला जर हायर ग्रोथ ऑपॉर्च्युनिटी करायची असेल, पाहिजे असेल, तुम्ही यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता. तर भारताची आताची सध्याची 2025 साली जर बघितली तर सध्याची सेमीकंडक्टर इंडस्ट्री ही रिचेस 30 बिलियन माइलस्टोनवर गेलेली आहे 2025मध्ये. तर ही ग्रोथ, ही रॅपिड ग्रोथ जर राहिली तर 2030पर्यंत 110 बिलियन डॉलरपर्यंत ही ग्रोथ जाणार आहे मित्रांनो. तर खूप मध्ये याच्यामध्ये आपल्याला ग्रोथ आहे या सेक्टरमध्ये, हे प्रोजेक्शन आहे मार्केटचं. तर सनराईज सेक्टर आहे, वेल्थ क्रिएशनसाठी तुमच्यासाठी एक खूप मोठी ऑपॉर्च्युनिटी आहे. तर नक्कीच तुम्ही या सेक्टरमध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करायला नक्कीच हरकत नाही.
पण जे काही तुम्ही इन्व्हेस्टमेंट कराल तर ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला, तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरशी तुम्ही त्याच्याशी सल्ला घेऊनच तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा, कारण ही आपली एक मेहनतीची कमाई आहे. शेअर मार्केट इन्व्हेस्टमेंट ही सब्जेक्ट टू मार्केट रिस्क आहे मित्रांनो. तर ह्या सगळ्या 12 कंपन्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये आहेत की नाही हे बघा आणि तुम्ही कोणत्या कंपन्या याच्यामध्ये चॉईस केलेल्या आहेत ते मला कॉमेंटमध्ये कळवा. इन्व्हेस्टरसाठी काही महत्त्वाचे मी याच्यामध्ये मुद्दे आहेत. तर इंडिया सेमीकंडक्टर हा मार्केट हा 15% CAGRने वाढणारा मार्केट आहे, त्यामुळे याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट खूप महत्त्वाची आहे. आपली इन्व्हेस्टमेंट चांगल्या 15% वाढू शकते, 15% CAGRने वाढू शकते. त्यानंतर लॉंग टर्मसाठी हा एक मजबूत आहे, फंडामेंटल खूप मजबूत आहेत कंपन्यांचे, इन्व्हेस्टमेंट सध्या हे एमर्जिंग सेक्टर आहे. त्यानंतर शॉर्ट टर्म व्हॉलॅटिलिटी असे पण यामध्ये आपल्याला बघायला भेटते, त्यामुळे आपल्याला याच्यामध्ये लॉंग टर्मसाठी आपण याच्यामध्ये आपण इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. तर डिक्सॉन, केसन, टाटा एलेक्सी या हाय ग्रोथ कंपन्या आहेत. त्यानंतर BEL, L&T आणि या ज्या कंपन्या आपल्याला दिसल्यात CG power, तर हे आपल्याला सुरक्षित आणि त्यांचे फंडामेंटली स्ट्रॉंग आहेत, त्यांना स्टेबल कंपन्या आपण याला म्हटलं आहे. त्यानंतर असे काही कंपन्या आहेत त्याच्यामध्ये ह्या मल्टीबॅगर कंपन्या आहेत. तर याच्यामध्ये Moschip, SPL अशा काही स्मॉल कॅप कंपन्या आहेत मित्रांनो, पण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट जर तुमची असती तर या मल्टीबॅगर कंपन्या झालेल्या आहेत आता आणि तुम्ही अजूनही करू शकता. मित्रांनो, सेमीकंडक्टर हा जो सेक्टर आहे हा पुढील 10 वर्षाकरता एक सनराईज सेक्टर म्हणून ओळखला जातोय या मार्केटमध्ये. त्यामुळे पुढचे 10 वर्ष तरी तुम्ही हे इन्व्हेस्टमेंट तुमची ही चांगली, तर योग्य अभ्यास करून जर तुम्ही यामध्ये दीर्घकालीन इन्व्हेस्टमेंट केली, longterm तुमचा जर पर्स्पेक्टिव्ह याच्यामध्ये असेल तर तुमचं यामध्ये नक्कीच WealthCreation ही चांगली होणार आहे. तर हे स्टॉक्स तुमचे तुम्ही बघा एकदा, त्यामध्ये तुम्ही अभ्यास करा त्याच्यामध्ये. तर तुम्हाला यामध्ये कोणती कंपनी प्रॉमिसिंग वाटते हे मला नक्की कॉमेंटमध्ये कळवा. तर योग्य हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये नवीन संकल्पना घेऊन. तोपर्यंत शिकत राहा. नमस्कार.